Marathwada education conclave 2025च्या संदर्भामध्ये या ठिकाणी सगळी टीम महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री Babasaheb Patil यांना भेटण्यासाठी इथं आलेले आहेत. इन्व्हिटेशन देण्यासाठी त्यांना या ठिकाणी आले आहेत. सर, कशा शब्दामध्ये आपण याला शुभेच्छा द्याल?
हा, या ठिकाणी आज आम्हाला देशाला शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी या शैक्षणिक धोरणाची अत्यंत आवश्यकता आहे. कौशल्यावर आधारित शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. आपल्याकडं असं समजलं जाते की कौशल्यावर आधारित म्हणजे जे पारंपरिक कौशल्य आहे, कार्पेंटर असेल, कुंभारकाम असेल, याला कौशल्य म्हणत नाहीत. तर याच्या व्यतिरिक्त जे काही कौशल्य आहेत, कम्प्युटर जे आहेत, त्याच्यामधल्या जे काही नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, ते शिक्षण जर आमच्या विद्यार्थ्याला दिलं आणि तशा प्रकारचा आमच्या सरकारचा प्रयत्न राहणार आहे आणि ती करायसाठी आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम घेणार आहोत. या कार्यक्रमाला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि विद्यार्थ्याला शिक्षण देत असताना त्याची आवड अगोदर बघावं, त्याची आवडीच्या नंतर त्याचा बुद्ध्यांक बघावा आणि त्याची फायनान्शियल परिस्थिती बघावं. अशा तीन गोष्टीचा मेळ घातल्यानंतर तो मुलगा डेव्हलप होत आहे, खूप फुलू शकतो आहे आणि दोघालाही आनंद मिळू शकतो आहे आणि त्याला न्याय मिळू शकतो आहे.
ओके ओके तर या ठिकाणी अतिशय मोजक्या आणि चांगल्या शब्दामध्ये कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जेवढे काही प्रयत्न करता येतील तेवढं करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे.
Thank you.
धन्यवाद. ओके.
Thank you sir.